नमस्कार, मी रेणुका, Mummy's Food and Kitchen मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मुलांना टिफिनला आपल्याला काय पौष्टिक द्यावे याचे खूपच टेन्शन असते. तर त्यासाठी आज आपण बनवणार आहोत आलू पालक पराठा. तर यामुळे काय होते, तर मुलं पालक खात नाही, तर पराठ्यांमुळे मुलांच्या पोटामध्ये पालकही जातो आणि मुलं आवडीने पोटभर टिफिनही खातात. तर त्यासाठी आज आपण बनवणार आहोत मस्त असा चवीला अप्रतिम लागणारा आलू पालक पराठा. तर त्यासाठी आपल्याला छान असे मस्त पालक घ्यायचे आहे. तर पालक आपल्याला भरपूर अशी मस्त हिरवीगार पालक छान अशी स्वच्छ निवडून धुवून घ्यायची. तर आता मी कढईमध्ये पाणी घेतले, पाणी व्यवस्थित गरम व्हायला लागले की त्यातच मी 1 चमचा मीठ घालून घेतले आणि स्वच्छ निवडून धुवून घेतलेला पालक यात घालून घेतला, 2 हिरव्या मिरच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित आता याचा छान अशी उकळी आणून व्यवस्थित हा पालक या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे मस्त असे गव्हाच्या पिठाचा डो तयार करून घेऊया. तर इथे मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ, भरपूर अशा ओवा घालायच्या आहेत. ओवा घातले की मस्त अशी पराठ्याची चवही अप्रतिम लागते आणि मुलांना पचण्यासाठी मदत होते. आणि इथे 2 चमचे मी इथे तीळही घातलेले आहे आणि 1 बाउल भरून म्हणजे 2 ते 3 मोठे चमचे भरून दही घेतलेले आहे. दही आपल्याला जास्तीची आंबट घ्यायची नाही. तर तोपर्यंत बघू शकता तिकडे आपला पालकही मस्त असा शिजून तयार झालेला आहे. तर इथे मी कमी तिखटाच्या 2 मिरच्या घेतलेल्या होत्या, त्याचे 4 तुकडे करून या पद्धतीने मी पाण्यामध्ये मिरच्याही उकळून घेतलेल्या आहेत. तर इथे मी आता 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या. आता आपल्याला हे पालक आणि मिरची व्यवस्थित थंड झाली की याची प्युरी मिक्सरमध्ये ग्राइंड करून तयार करून घ्यायची. तर तुम्हाला इथे जर पालक जास्तीचा घ्यायचा असेल तर तुम्ही जास्तीचा पालक घेऊ शकतात, पण मी इथे अर्धा पालकाची जुडी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मस्त याची प्युरी तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच गव्हाच्या पिठामध्ये ही प्युरी घालून घ्यायची. तर थोडी आपल्याला इथे अर्धा चमचा भरून हळद घालायची आणि 1 चमचा भरून तेलही घालून घ्यायचे. यामुळे काय होते तर बॅटरला रंगही अप्रतिम येतो आणि छान असे मस्त याचे कणिकही मळले जाते. तेलामुळे आपला पराठा लाटण्यालाही मदत होते. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून छान असे याचे डो तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण आता तयार करून घेतलेली पालकची प्युरी आणि दही घातलेली आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला आता पाणी न घालता याचे मस्त असा होईल तेवढा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि पाणी लागलेच तर आपल्याला त्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडे पाणी घालून थोडे आपल्याला यात पाणी घालून घ्यायचे. तर आधीच आपल्याला पाणी घालण्याची घाई न करता अशा पद्धतीने मस्त असे लागेल तेवढेच आपल्याला थोडे यात पाणी घालायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला मस्त असा याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकतात आपला छान असा रंगही मस्त आलेला आहे पालकामुळे. यामध्ये आपल्याला काहीही रंग वापरण्याची गरज पडत नाही, तर पालकामुळे त्याचा छान असा मस्त रंग आलेला आहे. थोडे आपल्याला पुन्हा अर्धा पळी तेल घालून घेतले आणि व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे.
तर हे पीठ जेवढे व्यवस्थित आपण मळवून घेतले तेवढे आपले पराठे मस्त असे स्मूथली लाटले जातात आणि छान असे सॉफ्ट तयार होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडे कष्ट करून घ्यायचे पण छान असा याचा डो तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण आता 10 मिनिटभर याचा डो रेस्ट करून घेऊया. तर इकडे मी उकडून घेतलेले 4 बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला छान असे किसणीने मस्त असे किसून घ्यायचे. तर बटाटे हे हाताने न कुचकरता अशा पद्धतीने किसणीनेच किसायचे, म्हणजे छान असे याचे मधले बॅटर जे आहे सॉफ्टमध्ये तयार होते आणि बटाटा हा लाटताना फाटतही नाही. तर मी 4 इथे बटाटे घेतले, त्यामध्ये आपल्याला भरपूर कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि त्यामध्ये मी इथे चव वाढवण्यासाठी थोडी रेड चिली फ्लेक्स घेतलेली आहे आणि ऑरिगॅनो. तर दोन्ही आपल्याला मस्त अशी यामध्ये छान अशी चवीसाठी वाढवण्यासाठी भरपूर असे घालून घ्यायचे. आणि आपण आता डो भिजवत असतानाही त्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे. तर त्याच पद्धतीने आपण आता इथे थोडा मीठ घालून घेणार आहोत. आणि अजूनच चव वाढवण्यासाठी आपल्याला इथे थोडे मस्त असे चीजही किसून घ्यायचे. चीज हे थोडे जास्तीचे घालायचे, म्हणजे मी इथे पूर्ण 1 क्यूब छान असा किसून घातलेला आहे. आता आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असे मस्त हाताने मिक्स करून घ्यायचे. चीज घातले की मुलांनाही जरा जास्तीचंच आवडतो आणि त्यामुळे आपल्याला पालक वगैरे हे मुलं खात नाही, तर आपण अशा पद्धतीने त्यांच्या पोटामध्ये काहीतरी भाजीपाला जावा त्यासाठी अशा पद्धतीने हिरव्या भाज्या आपण खाऊ घालू शकतो. तर आता मी हे सर्व बॅटर व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घेते, म्हणजे छान असे यात मिक्स व्हायला पाहिजे. तर इथे मी हिरवी मिरचीचा वापर न करता फक्त चिली फ्लेक्स घातलेले आहे. तर बघू शकता तुम्ही आता छान असा आपला डोही मस्त असा मुरलेला आहे आणि त्याच पद्धतीने इथे आपले बटाट्याचे बॅटरही छान असे तयार झालेले. तर आपण हिरवी मिरची ही पालक शिजवतानाच त्यात घातलेले आहे, म्हणून मी इथे मिरचीचा कमी वापर केला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता छान असे गव्हाचे थोडे कोरडे पीठ लावून व्यवस्थित असे आपल्याला याची एक वाटी तयार करून घ्यायची. जर तुम्हाला 2 पेढे घेऊन जर पुरणाच्या पोळीसारखा जर हा पराठा लाटायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही लाटू शकता. तर इथे मी एकच वाटी घेतली आणि त्यामध्ये भरपूर असे इथे बटाट्याचे बॅटर भरून घेतले, म्हणजे भरपूर असे घातले की आपला पराठा छान असा चवीला अप्रतिम तयार होतो आणि मस्त असा मऊसूतही होतो. तर अशा पद्धतीने मस्त आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने दाबून दाबून यातले बॅटर आतमध्ये घालून घ्यायचे आणि चारही बाजूंनी व्यवस्थित असे त्याचे एक्स्ट्राचे कणिक हे वरती काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मस्त असा मोदकाच्या आकाराचा आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आणि जे वरचे एक्स्ट्राचे पीठ आहे ते तिथेच आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे, म्हणजे पराठा हा लाटताना फाटत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता त्या गोळ्याला व्यवस्थित असे गव्हाच्या पिठामध्ये मस्त असे घोळून घेणार आहोत आणि अलगद हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा हा आपल्याला जास्तीचा बारीक न करता थोडा आपल्याला इथे जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे मस्त असा चवीला हा पराठा अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीने होईल तेवढा गोल गोल फिरवत आपल्याला पराठा अलगद हाताने मस्त असा छान आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर आपला पराठा छान असा लाटून तयार झालेला आहे. आता इकडे मी तवाही मस्त असा गरम करून घेतला आहे. तर तव्यावरती आता मी साजूक तूप घालून घेतले आणि वरून आपल्याला आता हा पराठा घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही पराठा शेकत असताना इथे तेलाचाही वापर करू शकतात किंवा इथे बटरही घालू शकतात. तर जरा मुलांच्या पोटामध्ये इथे तूपही जाते म्हणून मी इथे तुपाचाच वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने एक साईड व्यवस्थित अशी शेकून झाली की दुसऱ्या साईडनेही आपल्याला छान असा हा पराठा शेकून मस्त असे त्यावरून आपल्याला पुन्हा साजूक तूप लावून घ्यायचे. तर अलटून पलटून आपण आता हा पराठा छान असा शेकून घेणार आहोत. तर आपल्याला अतिशय मुलांना काहीतरी असे मस्त असे वेगवेगळे खाऊ घालायचे असले तर अशा पद्धतीचे आपण साधे पराठे बनवण्याच्या ऐवजी आपण इथे पालक बटाटा पराठा मस्त असा आपला छान असा क्रिस्पी शेकून तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने मी आता इथे सर्व पराठे छान असे शेकून घेणार आहे. तर आता तुम्ही हा पराठा काहीही नसले खायला तर गरमागरम नुसता खाल्ला तरीही छान लागतो किंवा दह्यासोबतही अप्रतिम लागतो. तर काही पराठे थंड झाल्यानंतर चांगले लागत नाही, पण हा पालक बटाटा पराठा हा थंड झाल्यावरही अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीचा पालक बटाटा पराठा तुम्हीही एक वेळेस नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला like, share, subscribe.